मी एकनाथ महाराजांचा एक अभंग बोलते. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान मांडीवर घेऊनी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान मांडीवर घेऊनी, कौसल्या जननी गीती गाई, कौसल्या जननी गीती गाई, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान मांडीवर घेऊनी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, गोपाळ गवळणी खेळताती, गोपाळ गवळणी खेळताती, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान चंद्रभागे तीरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान चंद्रभागे तीरी, पुंडिल पुंडलिका पासी उभे असे, पुंडलिका पासी उभे असे, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी. एका जनार्दनी जनीवनी, एका जनार्दनी जनीवनी मनी भरलासे, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान एका जनार्दनी जनीवनी मनी भरलासे, जनीवनी मनी भरलासे, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाचे अंगणी. धन्यवाद.